बातमीचे प्रायोजक आहेत हरिओम सुपर मार्केट, कळवण. आजपासून सुरू होत आहे भव्य लकी ड्रॉ ऑफर. खास गुलाबी थंडीच्या डिसेंबर महिन्यात दररोज दोन भाग्यशाली ग्राहक जिंकणार आरामदायी ब्लँकेट्स. तरी दररोज लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करा आणि लकी ड्रॉमध्ये भाग घ्या. हरिओम super market, main road, Kalwan. नेपाळच्या सीमेवर नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. नाशिक पोलिसांची दमदार कामगिरी. सराईत गुन्हेगार भूषण लोंढे व साथीदार प्रिन्सला ठोकल्या बेड्या. सराईत गुन्हेगार भूषण प्रकाश लोंढे व त्याचा साथीदार प्रिन्स हे पोलिसांना मागील 2 महिन्यापासून गुंगारा देत होते. दोन्ही पाय तुटलेले असतानाही प्रिन्सच्या साथीने भूषण हा उत्तर प्रदेश, राजस्थान या दोन राज्यात अस्तित्व लपवून राहत होता. युनिट 2च्या पथकाने 6 दिवस अहोरात्र परिश्रम घेत 5 राज्यात 2000 किलोमीटरचा प्रवास करत उत्तर प्रदेशात नेपाळ सीमेला लागून असलेल्या एका गावात अचूक ठावठिकाणा शोधून मुसक्या आवळल्या. पंधरवाड्यापूर्वी उत्तर प्रदेशच्या बागपत जिल्ह्यातील एका खेडेगावापर्यंत गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने माग काढत लोंढे टोळीतील फरार व भूषण प्रिन्स यांचे डावे उजवे मानले जाणारे सराईत गुन्हेगार वेदांत चाडगे, राहुल गायकवाड या दोघांना बेड्या ठोकल्या होत्या. त्यावेळी भूषण व प्रिन्स हे दोघे निसटून जाण्यास यशस्वी झाले. राहुल व भूषण या दोघांनी इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून उडी घेतल्यामुळे दोघांच्या पायांचे हाड मोडले. राहुलवर तेथे 2 दिवस उपचार करून पोलिसांनी नाशिकला आणले. मात्र भूषण हा उत्तर प्रदेशमधून प्रिन्सच्या साथीने राजस्थानात पळून गेला. दरम्यान त्याचेही दोन्ही पायांची हाडे त्यावेळी तुटल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे गुन्हे शाखा युनिट 2चे पथक हे सातत्याने त्यांच्या मागावर होते. दोघांना ताब्यात घेतल्यानंतर महाराजगंज न्यायालयात हजर करून त्यांचा ट्रान्झिट वॉरंट प्राप्त करत नाशिकच्या दिशेने बुधवारी दिनांक 3 डिसेंबर रोजी प्रवास सुरू केलाय. भूषण लोंढे यांच्या दोन्ही पायांची हाडे मोडल्यामुळे तो उत्तर प्रदेशच्या महाराजगंज कोल्हुही गावातील एका रुग्णालय व सर्जिकल सेंटरमध्ये उपचारासाठी दाखल झाला होता. त्याची देखभाल प्रिन्स सिंग करत होता. पोलिसांनी साध्या वेशात तेथून त्याला ताब्यात घेतले. त्यानंतर गावातील एका खोलीतून त्याचा साथीदार प्रिन्सला बेड्या ठोकल्या. गुन्हे शाखा युनिटच्या कारवाई करणाऱ्या पथकात सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, यशवंत बेंडकोळी, शंकर काळे, प्रकाश महाजन, शंकर काळे, सुनील आहेर, अतुल पाटील, महेश खांडबहाले, तांत्रिक विश्लेषण शाखेतील सहाय्यक निरीक्षक जया तारडे यांच्या चमूने या कारवाईत सहभाग घेतला. गुजरात, राजस्थान, हरियाणा, उत्तराखंड, उत्तर प्रदेश या 5 राज्यात मागील 2 महिन्यापासून भूषण व प्रिन्स भटकंती करत होते. या राज्यातील वेगवेगळ्या शहरातील गावात ते भाडेतत्वावर मिळेल ती खोली घेऊन राहत होते, असे प्रथमदर्शनी तपासात आले. Marathi Kesari News network, Nashik.